ही कहाणी आहे आपल्या नवऱ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या एका डॉक्टर पत्नीची, डॉक्टर Pratiksha गवारेची. संसार आणि नवऱ्याकडून प्रत्येक मुलीच्या काही ना काही अपेक्षा, कल्पना असतात, पण अनेक वेळा या स्वप्नांना, कल्पनांना तडा जातो. असंच काहीसं प्रतीक्षासोबत घडलं. डॉक्टर पतीसोबत लग्न करून सुखाचा संसार थाटण्याची आणि खूप मोठी गायनॅकॉलॉजिस्ट होण्याचे स्वप्न बघितले. मात्र डॉक्टर Pratiksha gaware या तरुणीने डॉक्टर पतीच्या त्रासाला कंटाळून गळफास घेतला आणि आपली जीवनयात्रा संपवली. प्रतीक्षाने मृत्यूपूर्वी सात पानाचे पत्र लिहिले. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या पत्रात प्रतीक्षा काय म्हणाली? डिअर अहो, तुमची डोकेदुखी नेहमीसाठी जाते. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला मंद करून टाकलं तुम्ही. सतत माझ्यावर संशय घेतला, पण देवाशपथ सांगते, मी कायम तुमच्याशी प्रामाणिक होते आणि प्रामाणिक राहणार. हे शब्द आहे चार महिन्यापूर्वीच लग्न झालेली M B B S doctor तरुणीचे. प्रेमाच्या नात्यात संशय बळावल्यानंतर अवस्था काय होते याचेच वास्तव दाखवणारी घटना छत्रपती संभाजीनगरात घडली आहे, ज्यात एका डॉक्टर तरुणीचा नाहक बळी गेलाय. अखेरची चिठ्ठी लिहिताना या तरुणीचे नवऱ्यावर असलेले प्रेम काही लपू शकले नाही. आईवडिलांची माफी मागितली, सासू सासऱ्यांनाही प्रेम दिलं, पण नवऱ्याच्या स्वभावामुळे काय काय सहन करावं लागलं हे या तरुणीने या सात पानाच्या पत्रात लिहिले आहे. ते ऐकून तुमच्या काळजाचं पाणी होईल. आत्महत्येच्या दिवशी नवऱ्यासोबत वीस वेळा फोनवर बोलणं केलं आणि या तरुणीने आपले आयुष्य संपवले. नेमकं काय झालं होतं त्या दिवशी या तरुणीसोबत ऐकूया. संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली. लग्नाच्या अवघ्या चार महिन्यातच एका सव्वीस वर्ष विवाहित डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली. पतीच्या त्रासाला कंटाळून तिने हे टोकाचे पाऊल उचलले. Pratiksha Pritam Gaware असे विवाहित डॉक्टर तरुणीचे नाव आहे. डॉक्टर पतीने लग्नानंतर चार महिन्यातच दिलेल्या त्रासाची कहाणी तिने शेवटच्या पत्रात लिहिली. पती प्रीतम हा वारंवार चारित्र्यावर संशय घेत होता. माहेरवरून हुंड्याचे पैसे आणि फर्निचरसाठी पैसे आणण्याचा तगादा लावला होता. त्यामुळे कंटाळलेल्या डॉक्टर पत्नीने आपले आयुष्य संपवले. महत्त्वाचे म्हणजे मृत्यूपूर्वी पतीला फोन करून घरी बोलवले, मात्र तो येण्यापूर्वीच तिने गळफास घेतला होता. Pratiksha M B B S झाली होती. मार्च महिन्यातच कुटुंबाच्या संमतीने नात्यातील प्रीतम गवारे यांच्यासोबत विवाह झाला. महिन्याभरापूर्वीच प्रतीक्षाला एम जी एम हॉस्पिटलमध्ये नोकरीसुद्धा लागली. सध्या तिचे प्रशिक्षणार्थी म्हणून काम सुरू होते. पण शनिवारी चोवीस ऑगस्ट दुपारी एक वाजता ती घरी आली आणि पतीला मेसेज केला, थेट गळफास घेतला. तत्पूर्वी तिने आपल्या पतीला सात पानाचे पत्र लिहिले. काय लिहिले होते बरं त्या पत्रात?
डिअर अहो, तुमची डोकेदुखी नेहमीसाठी जाते. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. सतत माझ्यावर संशय घेतला, पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी नेहमी प्रामाणिक होते आणि प्रामाणिक राहणार. खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड प्रेम केलं. स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी. हे मला खूप जीव लावतील, माझी काळजी करतील, करिअरमध्ये मला सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा हवा होता ना, त्याचीच तयारी करत होते मी. एक गोंडस बाळ जन्माला आलं असतं, जर आज ही वेळ आली नसती तर. तुम्ही सांगितलं म्हणून सगळं सोडलं मी. तुम्हाला नातेवाईकांशी, आईवडिलांशी, भावाशी बोललेलं आवडायचं नाही, राग यायचा, म्हणून त्यांच्यासोबतही जास्त बोलले नाही. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले तर तो बदलला, नंबर बदलण्यासाठी वाद घातले, त्याच्यासाठी पण मी तयार झाले. पण तुमचे डाऊट्स काही संपतच नव्हते. सतत माझ्या कॅरेक्टरवर संशय घेत होता. पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते आणि प्रामाणिकच राहील. माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही, त्याचाच मला जाब विचारला जातो. माझ्यावर नजर ठेवली जाते, मित्राकडून नजर ठेवण्यासाठी सांगण्यात येते. नोकरीच्या ठिकाणीही तुमचा धाक असतो. अहो, तुमच्या ओव्हर पॉझिटिव्ह आणि डॉमिनेटिंग नेचरमुळे मला खूप त्रास होतो. माणसाने एवढं डॉमिनेटिंग नसावं. मी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, पण प्रायव्हेट प्रॉपर्टीला जपावंही लागतं, हेच तुम्ही विसरून गेलात. तुमच्यापासून दूर जायची बिलकुल इच्छा नाही. तुमच्यासोबत जगायचं होतं मला, पण आपल्या लग्नापासून काहीच जमलं नाही. मला कधी समजूनसुद्धा घेतलं नाही. मला फक्त दबावात ठेवलं. या त्रासाला कंटाळूनच मी स्वतःला संपवते. गोड आहात दिसायला, गोडच राहा. आणि कधी माझ्यावर थोडं जरी प्रेम केलं असेल तर मला टाईट हग करूनच चितेवर ठेवा. बाकीचे आयुष्य मला तुम्ही आनंदाने जगा. मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल, घरात सून भेटेल, पण माझ्या मम्मी पप्पांना मुलगी आणि भावाला बहीण भेटणार नाही. आता पश्चाताप करू नका. तुमची डोकेदुखी कायमची जाते. माझी कधीच कदर केली नाही तुम्ही. ॲटलिस्ट दुसऱ्या बायकोची तरी करा आणि सुखी राहा. मम्मी पप्पा आणि कुणाल, तुम्हाला तर आयडियाही नसेल की मी असा निर्णय का घेते आहे.
पण तुम्हाला दिसलं ना की मला किती त्रास होतो. Sorry mummy papa, sorry Kunal, पण नाही जगावं वाटत रे असा चारित्र्याचा धब्बा घेऊन. माझा कॅरेक्टर एकदम प्युअर आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि पप्पा, ते त्यांच्या पोराला वाचवण्यासाठी खूप राजकीय दबाव टाकतील तुमच्यावर. त्यांचा कलेक्टर जावयाची मदत घेतील. तुम्ही लढू नका, तुम्ही फक्त आनंदाने राहा. माझा न्याय स्वतः घेतील स्वामीकडून. एकमेकांना सांभाळा, कुणालचे लग्न मस्त करा. मी असेल तुमच्यासोबत नेहमी. सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलली नाही. त्यांनी पण मला जीव लावला, पण माझ्या कर्तव्याला त्यांनी दिखावा असे म्हटलं. मला त्याचंच फार वाईट वाटलं, म्हणून मरताना त्यांना देखील कॉल नाही केला. मला पटत नव्हतं, पण मी ते कंट्रोल केलं. तुमच्यासाठी मी लग्नाअगोदर पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले, म्हणून माझ्यासोबत वाद घातले. तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि आईवडिलांच्या साथीने कमावला. मला मोठी गायनाकोलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं ते तुम्ही पाण्यात बुडवलं. शेवटी एवढंच म्हणेल, माझ्या आईवडिलांना मी नसले तरी कुणाल आहे, पण तुम्ही मात्र एकटे आहात. सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.